नमस्कार मंडळी, Mahalaxmi Kitchenमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण ढोकळ्याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी मऊसूत कापसासारखा मस्त असा फुललेला छान असा घरच्या घरी ढोकळा आपणही बनवू शकतो बरं का. अगदी 100% नो फेल ढोकळा आहे. या पद्धतीने माझे जर तुम्हीही ढोकळा बनवला तर तुमचाही परफेक्ट होईल. जर तुम्हाला कुणाला ढोकळा घरी बनवता येत नसेल तर माझी एकदा ही रेसिपी पहा. 100% मी सांगते गॅरंटी देऊन की तुम्हीही ढोकळा छानच बनवाल. ढोकळा जर योग्य पद्धतीने केला तर मार्केटमध्ये असतो सेम त्या पद्धतीने आपण घरीही बनवू शकतो. हिवाळा चालू झाला आहे, सगळीकडे मस्त थंडी पडू लागली आहे. मुलांच्या संध्याकाळच्या खाऊसाठी तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. मुलांनाही खूप आवडेल, मुलेही खुश होतील आणि बाहेरचं खाण्यापेक्षा घरच्या घरी मस्त असा बेत होईल. मुलांच्या टिफिनसाठी घरी काय कार्यक्रम असेल तर त्याच्यासाठी बनवू शकता किंवा पाहुणे आल्यानंतर बनवू शकता. जर तुम्हाला ढोकळा बनवता येत नसेल तर माझी ही पूर्ण रेसिपी व्यवस्थित पाहिलात तर तुम्ही 100% ढोकळा नक्की बनवाल. जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर योग्य पद्धतीने केलात माझ्या ट्रिक्स आणि टिप्स फॉलो करून तर रेसिपी 100% फेल जाणार नाही, एवढी मात्र गॅरंटी देते. कारण ही 100% नो फेल रेसिपी आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता व्यवस्थित पहा. अगदी मऊ मोकळा स्पंजी आणि जाळीदार असा ढोकळा झाला आहे आपला. बघू शकता व्हिडिओमध्ये सगळ्या बाजूने व्यवस्थित जाळी आली आहे, पूर्णपणे आतून मस्त जाळीदार झाला आहे. कापसासारखा मऊ लुसलुशीत मऊसूद आणि स्पंजी ढोकळा झाला आहे आपला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा बाउल घेतला आहे, तुम्हीही मोठंच भांडं घ्या. एक मोठी वाटी मी इथं बेसन घेतलेलं आहे. घरातील जी आमटीची वाटी असते ना त्याच्यापेक्षा थोडी मोठी वाटी आहे ही. तर ही एक वाटी बेसन छान असं चाळून घ्यायचं आहे. अजिबात ना बेसनमध्ये गुठळ्या वगैरे काहीच ठेवायच्या नाहीत. त्यामध्ये गुठळ्या राहिल्या तर ढोकळा आपला पूर्णपणे बिघडू शकतो. व्यवस्थित चाळून वगैरे घेतलं की छान पीठ आपलं हलकं होतं आणि ढोकळाही मस्त एकसारखा व्यवस्थित होतो. त्यामुळे आपल्याला पीठ इथे चाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही गुठळ्या किती आहे त्यामध्ये. तर या पद्धतीने मी एक वाटीभर पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. पिठामध्ये एक चमचाभर रवा घालायचा, एक मोठा चमचा मी रवा घातलेला आहे. याच्यामध्ये रवा बारीक मोठा कोणताही चालेल. आता इथे अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही माझ्याकडे एवढं शिल्लक होतं ते मी घातलेलं आहे. तुम्ही एक वाटी पूर्ण घालू शकता. जेवढं दही घालाल तेवढं चवीला खूप छान लागतो ढोकळा, मस्त फ्लेवर येतो. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकही घालू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. दह्याच्याच वाटीने थोडं पाणी घेतलं, थोडं थोडं करून यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना मात्र बेताने अंदाजानुसार पाणी घालायचं यामध्ये. हे ढोकळ्याचं मिश्रण आहे ना, जास्त आपल्याला घट्टही नाही आणि पातळही नाही, मध्यम असं ठेवायचं आहे. व्यवस्थित पाणी घालून एका दिशेने छान असं आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे.
1 ते 2 मिनिटं ना हे चांगलं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे या हातानेच. मस्त जाळीदार ढोकळा येतो. जेवढं फेटाल ना तेवढा ढोकळा आपला व्यवस्थित होतो. आतून मस्त मोकळा आणि जाळीदार होतो. त्यामुळे छान आपल्याला 1 ते 2 मिनिटं हे छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित फेटू ना तेवढं मस्त ना या मिश्रणाला क्रीमी टेक्स्चर येतं. मला जास्तच घट्ट वाटत होतं, थोडंसं पाणी घातलं आणि हे छान असं फिरवून घेतलेलं आहे. मी एकच वाटी मगाशी तुमच्यासमोर पाणी घेतलं आहे, तेच थोडं थोडं घालून हे पीठ मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही छान असं फेटून घ्याल ना तेवढं हे आपलं मिश्रण हलकं होणार आहे. पूर्णपणे कलरही चेंज झाला आहे, बघू शकता मिश्रणाचं. पिठाला छान असे बुडबुडे म्हणजे बबल्स आले आहेत, म्हणूनच आपल्याला छान असं फेटून घ्यायचं. तुम्हाला जवळून दाखवत आहे बघा, हे बघा अशा पद्धतीने आपलं पीठ व्हायला पाहिजे. आता काय करायचं आहे, आता यामध्ये ना चवीनुसार मी मीठ घालणार आहे. तरी देखील 1 चमचाभर मीठ घातलं, अर्धा चमचा हळद घालायचा आहे. इथे माझ्या अंदाजानुसार मी साखर घातलेली आहे. पोहे खायचा चमचा असतो ना त्या चमच्याने इथे 2 चमचे साखर घाला. साखर घातल्यानंतर यामध्ये 1 पळी तेल घातलेलं आहे. मीठ, हळद, तेल आणि साखर घातल्यानंतर हे आपल्याला छान 1 मिनिटभर परत फेटून घ्यायचं आहे. ही सर्व जिन्नस घातलेली आहेत ती मिक्स करून घ्यायची आहेत. साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे, पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. 1 मिनिटभर छान असं फिरवून घेतलं म्हणजे फेटून घेतलं. त्यानंतर इथे मी अर्धा लिंबूचा रस घातलेला आहे. लिंबूऐवजी तुम्ही इथे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व वापरू शकता 1 चमचाभर. जेव्हा आपण साखर घालतो ना त्यावेळेला ते घालायचं आणि छान फेटून घ्यायचं. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व असेल तर घाला, नसेल तर लिंबू पिळू शकता. अर्धा लिंबूचा रस घालायचा आणि परत एकदा हे छान फेटून घ्यायचं. चला तर एक 5 मिनिटं असंच ठेवून देऊया आणि आता आपण पुढची तयारी करूयात. ज्या आपण भांड्यामध्ये ढोकळा वाफवून घेणार आहे त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. इथे केकचं भांडं वापरू शकता. घरातलाच असा मोठा डबा घेतलेला आहे, डब्याला पूर्णपणे तेल लावून घेत आहे. तुम्ही कुकरचं भांडंही वापरू शकता या ठिकाणी, किंवा ताट असेल ना कढईमध्ये व्यवस्थित बसणार असेल तर ताटही वापरू शकता. ढोकळा आपल्याला इथे कढईमध्ये वाफवून घ्यायचा आहे. तुम्ही कुकरमध्येही वाफवून घेऊ शकता ढोकळा. आता आपल्याला या मिश्रणामध्ये इनो घालायचा आहे. त्याआधी आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथे कढईमध्ये पाणी आपलं उकळायला पाहिजे, त्याचबरोबर आपल्या भांड्याला तेल लावून तयार पाहिजे, मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. त्याचबरोबर हे पीठही 5 मिनिटं छान मुरलं जातं, म्हणजेच ढोकळ्याचं मिश्रण. 5 मिनिटानंतर यामध्ये एक इनोचं पाकिट मी पूर्ण घातलेलं आहे आणि त्या पावडरवरच आपल्याला 1 चमचाभर होईल एवढं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर जो फेस होतो ना त्या फेसामध्येच आपल्याला हे पीठ मस्त फिरवून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. 1 मिनिटभर छान असं फिरवून घेतलं. इनो टाकल्यानंतर जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही बाहेर, म्हणूनच आधी आपल्याला पाणी उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे कसं इनो टाकल्यानंतर लगेचच आपण डब्यामध्ये हे पीठ ओतून मस्त असा ढोकळा लगेच वाफवून घेऊ शकतो. इनो टाकल्यानंतर ही पीठ किती मस्त फुललं आहे बघा तुम्ही. बबल्स आले आहेत आणि जाळी आली आहे पिठाला. जवळून पीठ ओतताना बघू शकता तुम्ही.
या प्रमाणात पीठ झालं की ढोकळा छान फुलतो बरं का, आणि ढोकळ्याला छान जाळी येते. इनो असतो ना, एकदा या मिश्रणामध्ये पडला ना की पटकन पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. काही जणांचा ढोकळा फुलत नाही किंवा चपटा होतो, त्याचं कारण हेच आहे. इनो वगैरे म्हणजे सोडा वगैरे टाकतात, मग नंतर पाणी गरम करून घेतात, भांड्याला तेल लावत बसतात, तेव्हा ती प्रोसेस असते ना त्याची, ती थांबते. ढोकळा व्यवस्थित फुलण्यासाठी, जाळीदार होण्यासाठी ही प्रोसेस मात्र आपल्याला फॉलो करायला लागणार. इनो टाकायच्या आधी पटकन आपण भांड्याला तेल लावलेलं पाहिजे आणि आपल्या कढईमध्ये पाण्याला उकळीही आली पाहिजे. लगेचच एकजीव करून घ्यायचं मिश्रण आणि लगेच आपल्याला ढोकळा वाफवायला ठेवायचा आहे. ही गोष्ट मात्र व्यवस्थित लक्षात ठेवा, तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही. एकदा हे झाकण लावलं ना, अजिबात 20 मिनिटं तरी हे झाकण उघडायचं नाही आपल्याला. जसं आपण वडी वाफवताना वगैरे 10 वेळा उघडून वगैरे बघतो, तसं काहीच करायचं नाही. कारण आपण हे इनो घातल्यानंतर भांडं जे वाफवण्यासाठी ठेवतो तेव्हा त्याची कुकिंग प्रोसेस चालू होते. छान अशी हीट बसलेली असते, त्या हीटमध्येच मस्त ढोकळा फुलतो. जर आपण हे झाकण उघडं वगैरे केलं की बाहेरची थंड हवा त्यामध्ये मिक्स होते, ढोकळा अजिबात फुलत नाही, कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते. त्यामुळे एकदा ह्याचं झाकण लावलं की अजिबात आपल्याला उघडून बघायचं नाही. आत काय होईल ते पुढचं, पण 20 मिनिटं तरी अजिबात ढोकळ्याला काहीच करायचं नाही. त्या झाकणातून बारीक अशी वाफ जात होती बाहेर, म्हणून मी खलबत्ता ठेवला. 20 मिनिटानंतर मात्र तुम्ही बघू शकता ढोकळा आत कसा झालाय तो. बघा, परफेक्ट झाला आहे, छान मस्त फुलला आहे. हात लावला की मस्त मऊसूद झाला आहे, कोरडा वाटत आहे, अजिबात ओलसरपणा नाही जाणवत आहे. त्यामध्ये सुरी घालायची, सुरी कोरडी निघाली की समजून जायचं ढोकळा आपला परफेक्ट शिजला आहे. आणि जर ओलसरपणा वाटत असेल तर एक 5 मिनिटं अजून ठेवून द्यायचं. ढोकळ्याचा डबा आपण बाहेर काढला ना, तो आता थंड करण्यासाठी ठेवायचा. एक चमचाभर होईल एवढं तेल घालायचं आहे त्याच्यावर. पूर्णपणे आतपर्यंत तेल छान काठोकाठ पसरलं जातं, त्यामुळे त्याच्या कडा आपोआप सुटल्या जातात, अशा मऊ पडतात आणि लगेचच ढोकळा निघतो त्या भांड्यातून. आता ढोकळा थंड होईपर्यंत आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर आपल्याला फोडणी करायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी तेल घेतलं, एक चमचा मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे टाकले. जिरे छान फुलल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. त्याचबरोबर मिरच्या इथे कट करून टाकलेल्या आहेत. मिरच्या मी उभ्या अशा कट मारून टाकल्या आहेत मधोमध, म्हणजे थोडासा तिखटपणाही जाणवतो ढोकळ्याला आणि ढोकळाही खूप छान लागतो चवीला. आता काय करायचं आहे, एक वाटीभर पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपण आधीही घातलं आहे, त्यामुळे बेतानं मीठ घाला. जर तुम्हाला आंबट चव आवडत असेल तर थोडासा लिंबू पिळू शकता यामध्ये. फोडणीही मस्त खमंग झाली आहे. फोडणीत तुम्ही तीळही घालू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर घाला. तर इथे 2 चमचे मी साखर घालणार आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मस्त आंबट गोड आणि तिखट चव छान लागते.
हे छान मिक्स करून घेतलं. आता ह्याला एक उकळी फुटली की गॅस बंद करायचा आहे. हे पाणी आपल्याला कोमट होऊन द्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचं असेल तर तुम्ही फोडणीत घालू शकता किंवा शेवटी वरून घालू शकता. आणि आपण हे कोमट झाल्यानंतरच ढोकळ्यावर टाकायचं आहे, एकदमही गरम गरम टाकायचं नाही. आता इकडे बघा, आपला ढोकळा थंड झाला आहे. ढोकळ्याच्या साईच्या कडाही सुटल्या आहेत. तरी देखील सुरीने किंवा चमच्याच्या पाठच्या बाजूने असं मी सगळीकडे फिरवून घेतलं. त्याच्यावर ताट ठेवलं आणि हे असं उलटं करून घेतलेलं आहे. बघा, लगेचच आपला ढोकळा आहे तसा व्यवस्थित निघाला. वाह, बघू शकता किती सुंदर झाला आहे ढोकळा, मस्त जाळी पडली आहे. ढोकळ्याचा रंग बघा किती सुरेख आला आहे. कुठेही लाल रंगाचे चट्टे वगैरे काहीच दिसत नाही, कारण आपण इथे एनो वापरला आहे. जर सोडा असता तर यामध्ये अजिबात हळद टाकायची नाही. सोडा आणि हळद एकत्र आला की रंग पूर्णपणे लाल येतो. बघा रंग किती सुंदर आला आहे याचा. सगळ्या बाजूनी व्यवस्थित जाळीदार ढोकळा झाला आहे आपला. कापसासारखा मऊ लुसलुशीत झाला आहे. मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित तुम्हीही ढोकळा केला की तुमचाही ढोकळा कधीच बिघडणार नाही. माझ्या या पद्धतीने ढोकळा तुम्हीही बनवा, तुमचाही ढोकळा परफेक्ट होईल. एकदम साध्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी आज रेसिपी सांगितली आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा रेसिपी बनवत असाल तरीही तुमची बिघडणार नाही. मस्त स्पॉन्जी ढोकळा झाला आहे आपला. सेम मार्केटसारखा नॉयलॉन खमण आपला तयार झाला आहे. आता सुरीच्या साहाय्याने ढोकळा आपला कट करून घ्यायचा. कट करून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये आपण तयार केलेली फोडणी टाकायची आहे. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळा कापून घेऊ शकता, पण असंच छान वाटतो ढोकळा. तुम्हीही याच पद्धतीने ढोकळा करता का? ढोकळा नेमकी करताना फसतो का? किंवा तुमचा ढोकळा परफेक्ट याच पद्धतीने होतो तर मला Comment करून नक्की सांगा. जर कधी ढोकळा करताना बिघडला असेल तर माझ्या ह्या ट्रिक्स फॉलो करा. तुमचा ढोकळा 100% कधीच बिघडणार नाही, परफेक्ट होईल. घरी केलेल्या ढोकळ्याची चव एवढी भारी असते ना, बाजारात विकत घेतो त्या ढोकळ्याला पण येणार नाही, कारण आपण फ्रेश असा ढोकळा करतो आणि लगेचच खाण्यासाठी घेतो. बाजारात मार्केटमध्ये बनवलेले ढोकळे कधी बनवून ठेवतात तेही आपल्याला माहिती नसतं आणि त्यामध्ये काय केमिकल वापरतात तेही आपल्याला माहिती नसतं. बाहेरचं खाण्यापेक्षा घरचंच असं मस्त पौष्टिक खाणंही महत्त्वाचं आहे. कोणताही पदार्थ योग्य पद्धतीने केला तर घरच्या घरी आपण आपल्या मुलांनाही बनवून देऊ शकतो. जर तुम्हाला ढोकळा येत नसेल तर माझ्या या पद्धतीने तुम्ही नक्कीच करून पहा, तुमचा ढोकळा अजिबात बिघडणार नाही. ढोकळा करताना फुलत नसेल, चपटा होत असेल तर त्या प्रोसेस मी सांगितल्या आहेत त्या फॉलो करा, अजिबात ढोकळा बिघडणार नाही. तुम्ही ही रेसिपी कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहत आहात हे मला नक्की कळवा. याचे पीस मस्त चौकोनी आकारामध्ये कट करून घेतले. छान अशी फोडणी याच्यावर टाकलेली आहे. बघा, बघताच आणि खावासा वाटणारा हा आपला ढोकळा तयार आहे. मार्केटपेक्षा भारी जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि तोही घरच्या घरी केलेला परफेक्ट असा ढोकळा आपला तयार आहे. तुम्ही म्हणाल मार्केटमध्येही चांगला ढोकळा भेटतो, तर हो भेटतो ना.
पण तुम्हाला माहितीच आहे, स्वतः आपण बनवलेला पदार्थ जर अगदी छान असा झाला, परफेक्ट झाला तर किती आनंद होतो. आणि असं जर काही झालं की घरच्यांना विश्वासच बसत नाही की हा घरी केलाय, अगदी कौतुकाचा पाऊसच पडतो. बरोबर आहे ना? चला तर मग आजची ढोकळ्याची छान अशी रेसिपी तुमच्यासाठी शेअर केली आहे. रेसिपी तुम्हाला आवडणारच, आवडली की लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. Mahalaxmi Kitchenमध्ये अशा छान छान रेसिपी आहेत त्याही पहा. अजूनही चॅनलला Subscribe केलं नसलं तर नक्की Subscribe करा. त्याचबरोबर टिफिनसाठी भाज्या रेसिपी झटपट होणाऱ्या अगदी घरच्या चवीच्या मी शेअर करत असते, त्याही नक्की पहा. हा असा घरी केलेला ढोकळा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता किंवा चटणी बनवू शकता घरच्या घरी. हा असाच जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो. बघा किती सुंदर झाला आहे ढोकळा. आतूनही मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही इथे सोडा वापरणार असाल तर अजिबात इथे हळद वापरू नका. हळद आणि सोडा एकत्र आले की ढोकळा लाल होऊ शकतो. पाण्याचा कलर असतो ना पिवळा, त्यातला एक चिमूटभर घ्यायचा आहे. डाळीचा रंग असतोच ना पिवळा, असाच केला तरी काही हरकत नाही. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.